आज Uddhav Thackeray यांनी sassoon dock इथल्या Koli बांधवांची भेट घेतली आणि त्यांच्या समस्या सुद्धा जाणून घेतल्या. आणि याच वेळेला Uddhav Thackeray यांनी भाजपवरती सुद्धा जोरदार टोलेबाजी केली आहे. भ्रष्टाचारी तितुका मेळवावा, भाजप पक्ष वाढवावा अशी भाजपची अवस्था झाल्याचं Uddhav Thackeray यांनी म्हटलंय.
आता जे काय भारतीय जनता पक्षाचं चाललेलं आहे, एक तर भारतीय जनता पक्षाचं काय चाललेलं आहे, जसं समर्थ रामदास म्हणाले होते की मराठा ते तुका मेळवावा maharashtra धर्म वाढवावा, तसं आता भाजपवाले म्हणतात भ्रष्टाचारी ते तुका मेळवावा भाजपा पक्ष वाढवावा. एका बापाने मुलाला विचारलं, अरे तू काय करायचं काय, तुला काय ठरवलंयस? तुला नाही मी शिकणार, मोठा होणार आणि भाजपात जाऊन देशकार्य करणार. तुला काय वेडायस की काय? तुला जर का तसं पाहिजे असेल तर डायरेक्ट भाजपात नाही जायचं, आधी दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात जा, काहीतरी गडबड घोटाळा घे कर, मग तुला तिकडे सन्मानाने बोलवतील आणि मंत्री करतील.